अयो, त्याच्याकडे दे. तुला बी वाटत नाही? अयो अयो.
कापायचं कापायचं.
दट दट बिंडकुळे तरी असले नाही काही तरी ती. खाली सोड बरं त्याला, तिथं तिथं सोड, खाली तिथं सोड. अयो, थांब, मला बसू दे.
इथं बसू द्या मला.
काय विषय बाबा त्याचा क्लोज. अरे त्याचा हा त्याला माव कर बरं. असं हात फिरव वाटतो डोक्यावरून, डोक्यावर हात फिरव.
आप बाळे.
हा, जाऊ दे बरं, जाऊ दे, सोड बरं त्याला खाली, खाली सोड बरं. चला येतंय बघू दे ना, खाली सोड त्याला एकदा. हो, दुसरं आलं, दुसरं दुसरं बी घे म्हणा. घे डाव्या हाताने हा. दोन्ही दे त्याच्या हातात. थांब, दोन्ही बी धर, दोन्ही बी धर. अय, टाकून देईन त्यो. होय ना, ते सोडून बी आलं खाली.
म्याव म्याव.
ते बोच करायचं सुद्धा बी आहे ना ते.
माऊ नख मारती. हा, मारती.
अय.
ती नाही घ्यावा, ती नाही घ्यावा.
हा नाही, कॉपी नाही घ्यावा.
ती नाही घ्यावा, केस असते त्याला.
मान सोड, मान सोड, गळ्याला नको धरू, इथं इथं नको धरू. खाली धर, खाली धर, पोटाला धर, पोटाला धर.
मांजरात न्यायचं माझ्या, नेलं.
ते बी आहे ना तुम्हाला, आहे का घरी? दुसरं दे ना, दुसरं दे हातात. दोन्ही बी दे हातात, दोन्ही बी धर म्हणा. हा, दोन्ही तिथं बस, तिथंच बस.
दोन्ही पण असू दे.
आयला काय म्हणताय ते? काय म्हणलं ते आता इकडे तिकडे?
ठेवून दे, हे ठेवून दे.
काय म्हणलं तुम्हाला?
काय?
थांबा, मला इथं बसू द्या म्हणला, खाली बसू द्या.
अय, तुम्हाला न्यायचं का? न्यायचं का तुम्हाला तुमच्या घरी?
उंदीर खाती ती मग. आपल्या घरी उंदीर आहे ना, उंदीरला खाती.
तिसरं हा मेव खाता. तू सोड बरं त्याच्या मागे, तू येते का? तू सोड बरं खाली, खाली सोड. हा, खाली सोड. हा, इथं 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 सोड खाली. तो ती यायला लागलं. दुसरं दुसरं येईन ना तिथं, खाली सोड. हा, सोड तिकडं खाली. बोलायला जसं ते पळायला जसं स्पीड आहे तसंच बोलायला बी. हो काय, हो की ही चांगलं आहे. हा, ही सोड, ही हातातलं की आता तिथं सोड.
ही नख मारीत आहे, ही नख मारी बाळा.
त्याच्या हातात, त्याच्या हातावर वाटतंय का नख मारित आहे का काय? ते कसं धरतंय?
ती बघ चलत आहे तो ती.
तीन येतो बाय. बारीक.
ते अरे कसं पण काहीच नाही, मी लय येतो.
मांजर, मांजर. अगं त्याचं नरडं बघ की.
काय आहे?
मडत ती.
फिस फिस कर बरं, फिस फिस कर बरं. ती येते बघू.
लय दट असतात बारकाले पोरं मांजर पिल्लं.
खाली सोड त्याला, मान धरतोय तो. ए पुरी.
ती दी. आपण दुसरं घेऊ.
इकू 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 दोन्ही धर. अरे बापरे.
ए, तुमच्या पिशीत घाला, पिशीत घाला, तुमच्या तुमच्या पिशीत घाला. कुठे आहे तुमची? हा, घाला, तुमच्या पिशीत घाला.
मम्मीला म्हणा पिशन.
गाडी बसून नाही आपल्याला त्याला घरी.
न्या दोन्ही बी.
त्याला बी धर ना. अय अय, दोन्ही बी हातात धर, दोन्ही दोन्ही बी हातात धर.
नाही धरावं त्याचं.
दोन्ही बी धर, दोन्ही बी धर.
दोन्ही घेऊ नाही, दोन्ही घेऊ नाही.
घेऊ नाही का?
बसा. राहू दे. हे तुझं आहे. नाटक कुठं करतो मग त्याला श्वास नाही येणार.
अय, मोठं मांजर चावत.
किती वर्षाचा झाला तो?
2 वर्षाचा होईल आता.
दुसरा बर्थडे नाही झाला.
दोन आहे, दोन आहे म्हणतो.
कुठे आहे शब्द? हो, शब्द हाय अश. हा.
नरडं दाबशी ना.
अय अय, कुठे सोड. तू ते पिल्ला पण सोड तिथं, सोड आता, सोड तिथं.
लागत डोक्याला.
डोक्याला लागा.
एकदा ती मांजर गोराखल्याशिवाय.
मांजर
कोणचं घ्या, कोणचं ठेवा, काय कळणार त्याला.
पप्पाला दाखव बरं, पप्पाच्या हातात दे बरं. पप्पाच्या हातात दे.
मारशील त्याला, मरल ते मरल. आपल्याला न्यायचं घरी, घरी न्यायचं.
हा, ठेव. ठेवू ना?
बस आहे, मोठी मांजर उठली.
मम्मा चावल त्याची आता. नको नको.
काय म्हणतंय?
दोन दे.
माझं चावला.
शौर्य, मांजर येईन बरं का ती.
लागो बाय.
काही
शांत नसतं त्याचं.
त्याला कोणचं घ्यावं, कोणचं ठेवा, काय कळणार. मांजर मांजर आहे तिथं.
मांजरच घ्यायची रे.
तिच्यासाठी एवढं बाद घुसलाय. चावण बर का, बस आता बाहेर ये, चल.
बस आता उठू.
चावण ती मांजर.
आता बाहेर ये बस.
चावतं मांजर.
कुत्रा ऐक बघ बरं, कुत्रा बाहेर.
मांजर.
कुत्रा ऐक बघ बरं बाहेर.
नको आता बस.
हो की आलं माग, इकडून आलं, इकडून. हो, इथून इथून इथून. हो आलंय का? उचल आणि बा तिकडे आत ठेव. गेलं गेलं गेलं, आता पळालं. आता बस, आता बस.
नको नको.
आणि इकडं इकडं.
फोटो काढायचा, फोटो. हास म्हणा पप्पाला, हास हास.
हातात दे ना, हातात देऊन फोटो काढायचा असतो.
पप्पाच्या हातात दे ना, पप्पाच्या हातात.
हातात दे, हातात दे. नाही मी हानी ना, हानीन. हातात दे, हा हातात दे. तिकडं टाकून दे म्हणतोय का?
फोटो काढाय तिकडे चला म्हणतोय.
हा, इथं इथं तू बी उभा राहा, तू बी उभा राहा पलीकडून त्यांच्या हातातून. हा, इकडे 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 बघा. हा, इकडे बघा.
स्माईल, हसायचं ना.
असं हातात धर व्यवस्थित.
नीट धर.
नीट धर.
तू हात नंतर लावला कधी?
आवाज येत नाही. ह्या माझ्या बारक्या, हा ते बारकाल्या पोरासारखं.
अयो.
मामापेक्षा भातच दट दिसतोय.
हात लाव बरं इथं, नख इथं चावतं का?
लय बोला यायला लागलाय आता त्याला.
इथे ये, इथे.
लय बोलतो.
You, you, कसली होती.
हे डोक्या नका ठेवू.
नका नका ये.
असं करायचं असं.
नक्की वारबाडी मोठा.
कसं वाटतंय हं?
मांजरात जात नसत.
हा, इथे इथे इथं बस, इथं बघ. ती पळत आहे कुठं बघत आपण. थांब, तू कर बरं म्याव, म्याव कर बरं. तुझ्याकडे येते बघू. थांब, म्याव कर बरं. तुझ्याकडे येते बघू. म्याव कर.
बोलव त्याला.
माऊ कशी वरडती बाळा.
हा, अंगा असा हात फिरा डोक्यावर.
जॅकने मॅच काढली 15 ओव्हरमध्ये.
तिकडे जाऊ, त्याला बनव जा बरं. तू सोडतो का?
हा, थांब मी सोडतो.
मी नको थांबून इथं. हळूचा, मला नख्या लागत, नख्या लागत्या. उचल की, ही उचल की. तू उचल, तू उचल, तू उचल.
बाळाला आणि इकडं बाळा.
पचकून धरतो बाई.
पिल्लाला धरल्यावानी.
ते काय अजिबात हे नाही.
बेसच नाही बाई तो.
सोड.
सुटलं ना?
मिरज गाव यायची तिकडं. हा.
बाय.
मम्मीकडे जायची म्हणतोय.
तुम्हाला एक घेऊन जा पिशवीत. अय.
झोप म्हणा त्याला, बोपा कर मांडीवर. बोप म्हणा.
मला वाटलं आधी जात जाणार नाही मांजरापाशी बिन, बाकी पोरं बेते डायरेक्ट. ती बिडकुळी.
नक्की लागन, नक्की लागन तोंडाला.
हा? बाप्याची.
एवढं दट्ट आमचं कोणीच नाही. सोमा असं उलसाक. हा.
तसं नाही करा तोंडाला
पण सोमा बाकीच्याला दट आहे कशाला? ती इचू नाही मारावं नाही म्हणतो त्याला.
अगं ती नख टोचीन.
असले इतकं नाही दट कोणीच.
तसं मन का नाही धरावा.
तो त्याची मेवा आली तो.
एक मांजर आली.
सोड बरं त्याच्यापाशी.
मम्मा चावती.
काय म्हणला तू?
येऊ येऊ.
बोलीव वरीला हिला, बोलव
येऊ.
ते असं झालं, उडी बाबा हे काय आहे?
बरं.
असं झालं ते.
मम्मा पशी बाळ दे ना त्याचं जा.
इकडे ये, इकडे इकडे सोड, सोड, सोड तिथं, सोड तिथं, सोड जा.
जा.
सोड तिथं. हा, इकडे सोड तिथं.
इकडे सोडू का?
सोड तिच्या पैसे ते दातात धरून घेऊन येईल लगेच सोडा.
बस.
जा घेऊन म्हणा तुझं, जा घेऊन.
जा घेऊन मला.
ती कसं
तिकडचं राहू दे, तिकडचं राहू दे. ती एक मांजर चावून बस. तो ती मांजर गेले. थांब, जाऊन तिथं. तू फक्त बघ आता खाली जाऊन, खालून बघ, खालून बघ ना. ती बी सोडतो का?
ही सोडती, हा ही सोडू दे.
तिथं सोड, त्या पहिल्या खालून सोड. ही बी नाही आली एक. ती सोडून इथं नाही आली एक. हा, सोड.
ती मांजरच घाबरती उलट त्याला.
इकडं तिकडे दुसरं नाही आला. अय,
त्या दोन्ही आणि आता इकडं.
इथे एक राहिले.
अय, अय, मांजर फिसकरलंय बरं का.
ए नाही नाही, मांजर पिसकाय लागली बर का.
आता मांजर फिसकरलंय.
नाही, आता बस.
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 झालं.
चावून चावून.
मम्माला राग येतोय.
बस की, मीच मग खवळण तुला.
चावून आता चावून बस.
गपे रडायला लावलं त्याला.
नाही नाही आता ए.
मग घाबरत तो आधीच.
नाही जा.
बस.
मामाला बेतो ना.
मांजरांमुळे जमलं होतं, नाही तर घाबरत होते त्याला.
अहो, ती आता कोणी आणायची दोन? ती मांजर खवळायला लागलं.
ते दोन.
ती दोन्ही घेऊन आणून सोड इथं आता.
त्या मामा कशी
आम्हाला धरता येत कोणाला. जा, दोन्ही आणून सोड इथं.
हार्टबीटच
ती आणून सोड, आणून सोड इथं. आणि तो एकच जरा आधी.
हा, नाही.
एकच आण.
डोळ्याला पाणी चाललं लगेच.
घाबरत होते त्याला. पाडव्याला आलता ना तेव्हा सुद्धा घाबरत होता. काय त्याला उठलंच येत नव्हतं.
त्याला इथं सोड आणि त्याला गेला आणायला. सोड इथं, इथं सोड. मांजरापासून नको सोडू.
मम्मा आहे तिथं चावल चावल मांजर बाकी.
ए, लांब
तो लांब भिसकायचं, पंजा असायचं आणायचं.
त्याला काम दिलंय.
त्याला ती कसल्या पिसा वगैरे नाहीत ना.
नाही नाही, तसलं काही नाही.
अजिबात नाही. पण तो धरताय बघ ना, कसलाच विचार करीत नाही ते कुठं धरायचं.
तसलं काहीच नाही.
ती बारकी एवढी एवढीशी कोंबडी.
लांबून सोडायला मांजर.
इथं लय.
गुरकायला.
ए, चला जेवायला बस आता.
बस, आता बस.
ठेव तिथं. ठेव तिथं, ठेव.
पांढरा हानी पांढरा.
आता आता बस.
बस, सोड ती.
आता चिडला असेल ती आता.
सोड.
टाकलंच नाही एक.
इथं.
पाय तो.
तेलकट खायचं सारं.
बास, थोडंच टाकायचं.
बस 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 बस.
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 हा, आता आता.
तोडव आता, तोडव.
आणि थोडे आता चोळ चोळ.
चोळ, पाय चोळ.
चल.
हाताने चोळ.
चल. मारा. ए, इकडे चल.
ए, इकडं.
चल लवकर.
इकडं इकडं. पाय पाय.
आपले पाय चोळतोय तिथं.
पाय.
पाय चोळतो ना.
पाय तोड दे, तोड हा.
चोळ पाय. हा. लय चांगले चोळले गो बाया, चांगले चोळे पाय. हा, चोळ चोळ.
झालं.
ओके, इथं या, इथं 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 चोळ की इथं.
तिथं राहिलं, तिथं तिथं वर राहिलं वर.
इथं इथं इथं.
हा.
इथं. हा.
अरे देवा.